निलेश राणेजींनी मुद्दा मांडला होता पोर्ट्सच्या संदर्भात आणि विशेषतः कोकण किनारपट्टीवरील पोर्ट्सच्या संदर्भातला एकतर त्यांनी ही देखील मागणी केली की के त्याचं ऑडिट झालं पाहिजे निश्चितपणे मागच्या काळामध्ये हे सगळे पोर्ट्स आणि त्यासोबत सातशेपेक्षा जास्त लँडिंग पॉइंट्स आहेत या लँडिंग पॉइंट्सला कसं मॅन करता येईल या संदर्भातला एक आराखडा आपण तयार केलेला आहे आणि त्यातनं त्या त्या अधिक सुरक्षित अशा प्रकारचं वातावरण कसं तयार करता येईल हा आपला प्रयत्न आहे आज आपल्याला कल्पना आहे की केंद्र सरकारने आपल्या राज्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराला मान्यता दिली आहे जवळपास शहात्तर हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे वाढवण बंदर याकरता अत्यंत महत्वाचं आहे की देशामध्ये वाढवण अशी जागा आहे की ज्या ठिकाणी दहा किलोमीटर पर्यंत ट्वेंटी मीटर डीप ड्राफ्ट त्यामुळे जगातलं कुठलंही जहाज हा जगातले मोठे वेसल आपल्याकडे येऊ शकत नाही आणि तुम्ही जगाच्या इतिहासात कुठलंही मोठं मोठी अर्थव्यवस्था बघा मॅरिटाईम अर्थव्यवस्थेशिवाय कोणीच मोठं झालेलं नाही जगात बाकी किती वेज येऊ द्या पण परें जोपर्यंत मॅरिटाईम इकॉनॉमी उभी होत नाही तोपर्यंत समृद्धी येत नाही स्पॉटलेट डेव्हलपमेंट हाच जगाच्या इतिहासाचा मार्ग राहिलेला आहे आणि विशेषतः ज्या प्रकारे चीननी कोविडच्या काळामध्ये सप्लाय चेन डिसरप्ट केली त्यानंतर तर नवीन सप्लाय चेन तयार करणं ही जगाची प्रायोरिटी झाली आहे आणि त्या प्रायरिटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही ठरणार असेल तर वाढवण बंदर ठरणार आहे आज भारताचं एकूण कंटेनर ट्रॅफिकपैकी पासष्ट टक्के कंटेनर ट्रॅफिक एकट जे एन पी टी पोर्ट सांभाळत या जे एन पी टी पोर्टच्या तीन पट मोठ वाढवण बंदर आहे आज देशाची जेवढी क्षमता आहे तेवढी क्षमता एकट्या ते ते वाढवण बंदराची आहे आणि त्यामुळे हे एक बंदर आणि मी देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी जवळपास तीस पस्तीस वर्ष हो, ते होत नव्हतं त्यात अनेक अडचणी होत्या ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो तेव्हा आम्ही त्या अडचणी समजून घेतल्या त्यातली मुख्य अडचण ही राईट ऑफ वेची होती कारण डहाणू नॅचरल एरियातनं तो राईट ऑफ वे होता त्यामुळे सुप्रीम कोर्ट परवानगी देत नव्हतं आम्ही नवीन राईट ऑफ वे शोधून काढला जो नॅचरल एरियाच्या बाहेरचा आणि त्याला डीप सी पोर्ट तयार करायचा अशा पद्धतीनं एक थोडा राईट ऑफ वे समुद्रातनं शोधून काढला आणि त्यामुळे त्याला सगळ्या प्रकारच्या मान्यता मिळाल्या त्याचं काम आता मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे हा जे एन पी टी आणि महाराष्ट्र सरकार यांचा संयुक्त उपक्रम आहे आपण दोन हजार अठरा साली एक याची कंपनी तयार केली त्या कंपनीमध्ये सेवन्टी फोर पर्सेंट जे एन पी टी पोर्ट आणि ट्वेंटी सिक्स पर्सेंट आपलं मुंबई आपलं काय म्हणतो आपलं मॅरीटाईम बोर्ड अशी आपली ही आपली कंपनी आहे मी माननीय या भूमिपूजनाच्या वेळी माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना विनंती केली होती की इतका मोठा पोर्ट आपण करतोय जगाच्या पाठीवरचे सगळे मोठे एअरपोर्ट हे पोर्ट रिक्लेमेशनचे पोर्ट आहेत आणि त्यामुळे मुंबईचा तिसरा एअरपोर्ट जर तिकडे केला तुम्ही केली होती पण मी त्याला नवीन पर्याय दिला की याला रिक्लेमेशननी पोर्ट एअरपोर्ट करा म्हणजे मग जागेचा प्रॉब्लेम जो त्या भागात जंगल खूप असल्यामुळे ती मिळत नाही त्यामुळे तुम्ही रेक्लेमेशनने या ठिकाणी एक पोर्ट तयार करा जेणेकरून एक मुंबई आहे दुसरी नवी मुंबई आहे तिसरी मुंबई आपण तयार करतोय आता जे आपला जो अटल सेतू आहे त्याच्या बाजूला चौथी मुंबई ही वसई विरारपासनं तर पालघरचा सगळा जो भाग आहे या भागामध्ये तयार होणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपण थोडं अधिकचं रेक्लेमेशन केलं आपल्याला जगातला एक चांगला एअरपोर्ट बनवता येईल माननीय पंतप्रधान मोदी यांनी ती मागणी मान्य केली आणि मुंबईचा तिसरा एअरपोर्ट हा त्या ठिकाणी आता तयार होणार आहे त्यामुळे मुंबईच्या नाही महाराष्ट्राच्या विकासामध्ये गेले तीस वर्ष वी आर नंबर वन बिकॉज ऑफ जे एन पी टी पोर्ट पुढचे पंचवीस वर्ष वी विल बी नंबर वन बिकॉज ऑफ वाढवण पोर्ट आणि केवळ महाराष्ट्रच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी ताकद हे वाढवण बंदर देईल याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की सातपाटीजवळ मुरबे या ठिकाणी देखील चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये गुंतवणुकीचं एक अजून बंदर आपण त्या ठिकाणी तयार करतोय जे एस डब्ल्यू ते तयार करते त्यामुळे मॅरिटाईम कॅपॅसिटी ही आपली मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी वाढवतो हे देखील मला सांगायचं आहे